श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि सर्वांची आवडती अशी मस्त कांदा भजी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेला आहे कांदा लांब आकारात कट करून घेतलेला आहे, बेसन, मीठ, जिरा, हळद, हिरवी मिरची पेस्ट, लसूण पेस्ट आणि ओवा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण कांद्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि हे चांगलं हाताने असं मिक्स करून घेणार आहोत आपण. पूर्ण मीठ कांद्यामध्ये असं ॲब्झॉर्ब झालं पाहिजे आणि कांद्याला असं पाणी सुटलं पाहिजे, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत असं. हे बघा, चांगल्या प्रकारे कांद्याला असं पाणी सुटलेलं आहे मिठाचं. आता आपण यामध्ये सगळे मसाले टाकून घेणार आहोत. जिरा, ओवा, लसणाची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट आणि हळद, हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊयात. हे मी पहिले चमच्याने थोडं मिक्स करते, नाहीतर हिरवी मिरचीमुळे हाताला आग पडेल, त्यामुळे आता आपण थोडं थोडं बेसन टाकून हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता ऑप्शन नाही, आता हातानेच मिक्स करावं लागेल. आपल्याला कांद्यामध्ये जास्त बेसन टाकायचं नाही, कांद्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपण बेसन टाकणार आहोत. त्यामुळे आपली भजी ही बाहेर मार्केटमध्ये कशी मिळतात त्याप्रमाणे अशी कुरकुरीत होतील. आणखीन थोडंसं मी पीठ टाकते. आता इकडे कढईमध्ये तेल पण गरम झालेलं आहे. आता मी ही कांदा भजी तेलामध्ये सोडून घेते. अशा प्रकारे तुम्ही असं वेगवेगळं करून पण टाकू शकता, पण मी असं एकत्र टाकते. अशी सुटसुटीत भजी पण आपण करू शकतो याची. एका साईडनं ब्राऊन अशी तळली गेलेली आहेत. आता मी हे दुसऱ्या साईडने पण अशीच तळून घेऊयात. त्यासाठी मी पलटून घेते.
खूप इझी असतं, बाहेर जशी करतात त्या पद्धतीने, फक्त आपल्याला ती पद्धत माहिती पाहिजे. त्या पद्धतीने आपण केली की सेम आपली पण कांदा भजी असो किंवा कुठलीही रेसिपी असो, त्याची चव पण सेम मार्केटमध्ये मिळते त्या पदार्थासारखी येते. हे बघा, अशा प्रकारे आपली कांदा भजी तळली गेलेली आहे. अशा प्रकारे मी बाकीची पण करून घेते. तर अशी ही गरमागरम आणि कुरकुरीत अशी मस्त आपली कांदा भजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.